केबीएच विद्यालय आराई, बागलाण वृत्तांत न्यूज चॅनल व पुरोगामी पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमाने घर तेथे झाड हे अभियान आराई येथील केबीएच विद्यालयात राबविण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बागलाण वृत्तांतचे सचिन सोनवणे यांनी केले व अभियानाविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माध्यमिक शिक्षक लांडगे यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात झाडाचे पूजन करून करण्यात आली. विद्यालयाच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते झाडाचे यथोचित पूजन करण्यात आले. विद्यालयाच्या वतीने ज्येष्ठ नागरिक व माजी सरपंच माधवराव नामदेव अहिरे यांच्या हस्ते कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या पोलीस उपनिरीक्षक अनिल भारती यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. पोलीस उपनिरीक्षक अनिल भारती यांनी बागलाण वृत्तांत व पुरोगामी पत्रकार संघाच्या घर तेथे झाड या अभियानाचे तोंड भरून कौतुक केले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक अनिल भारती, ज्येष्ठ नागरिक व माजी सरपंच माधवराव नामदेव अहिरे यांच्या हस्ते विद्यालयाच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी बागलाण वृत्तांतचे संपादक संतोष जाधव, ज्येष्ठ नागरिक व माजी सरपंच माधवराव नामदेव अहिरे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गोकुळ अहिरे, बागायतदार पाणीपुरवठा संस्थेचे संचालक शांताराम अहिरे, माजी सरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य माधव नागू अहिरे, शाळेचे मुख्याध्यापक TP Pawar, माध्यमिक शिक्षक लांडगे, जगताप ठाकरे, बागलाण पंचायत समिती माजी सभापती परशुराम अहिरे, दिलीप आनंद अहिरे, मोठा भाऊ मनसाराम अहिरे, शेतकरी संघटनेचे नयन सोनवणे, पोलीस पाटील कारभारी भदाणे, जय महाराष्ट्र मित्रमंडळाचे भालचंद्र अहिरे, नील पांडे, मोहन जाधव, बागलाण वृत्तांतचे सचिन सोनवणे, हरी भास्कर, नयन शिवदे, विनायक इनामदार, भैयासाहेब माडी, महेंद्र जगताप, भाऊसाहेब अहिरे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन शांताराम रामराव अहिरे यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.
फोटो आम्हाला दाखवावा किंवा आम्ही जे काही ग्रुप केलेले आहेत
त्याच्यामध्ये असतील भारती साहेब, सटाणा पोलीस स्टेशनचे PSI आहेत ते, परशुमामा असतील, गोकुदादा असतील, नयनदादा असतील. आता बाकीचे मी ओळखत नाही, परंतु नाव आता सगळ्यांचं घेऊ शकत नाही. आलेल्या सर्व मान्यवरांचे आज केबीएच विद्यालयामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर पुरोगामी पत्रकार संघटनेचे राज्याध्यक्ष संतोष तात्या जाधव आणि बागलाण वृत्तांतचे मुख्य संपादक संतोष तात्या यांच्या एक कल्पना सुचली त्यांना की आपण पत्रकारिता करत असताना कधी आपण समाजाचं देणं लागतो, या नात्याने त्यांनी एक संकल्पना केली, घर तिथे झाड अशी संकल्पना केली. आणि आम्ही ते आता संकल्पना सर्वप्रथम निकेलो गावामध्ये घेतली. आमदार साहेबांच्या हस्ते आम्ही शुभारंभ केला आणि शुभारंभ करत असताना नंतर आम्ही पायरपाडा असो, भिकारसोंडा असो, प्रत्येक घरापुढे एक झाड गेलं पाहिजे. आणि तिथील जे महिला आहेत त्यांना पण आम्ही एक सांगितलंय की तुम्ही जे एक झाड जगवलं तर पुढच्या वर्षी आम्ही येऊन तुम्हाला एक पैठणी गिफ्ट देणार आहोत आम्ही त्यासाठी. कारण कसं असतं, नुसतं झाड लावणंही महत्वाचं नाही, पण त्यांना संगोपन व्हायला पाहिजे. आणि खूप काही बोलायचं होतं, पण आता प्रत्येक मान्यवर आलेले आहेत. सर, तुमचे मनापासून आभार आहे, कारण शिक्षक वृंदही खूप त्यांनी आम्हाला कार्यक्रमासाठी त्यांनी इथं बोलवलं आणि आज कमीत कमी त्यांनी निंबाचे झाडं मागवले, आम्ही आणले आणि ते लावतील आणि संगोपन करतील एवढीच अपेक्षा बाळगतो.